दहिवडीच्या स्टँडवर अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी दोघांविरोधात दहिवडी पोलीस ठाण्यात pocso आणि इतर कलमांअंतर्गत तक्रार दाखल झाली आहे. गणेश ज्ञानेश्वर देवकुळे आणि यश संदीप खरात या दोघांविरुद्ध दहिवडी पोलिसात अल्पवयीन मुलीने दिलेल्या जबाबावरून तक्रार दाखल झाली आहे. याबाबत अल्पवयीन मुलीने पोलिसांना दिलेल्या सविस्तर माहितीनुसार पीडित मुलगी आणि तिचे चुलत मामा अभिषेक विश्वास खांडे आणि संस्कार सूर्यकांत खांडे यांच्यासोबत स्टँडमध्ये बसली होती. यावेळी गणेश ज्ञानेश्वर देवकुळे आणि यश संदीप खरात हे त्या ठिकाणी काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटारसायकलवरून आले. त्यावेळी पीडितेच्या मामाला दमदाटी करून शिवीगाळ करून पीडितेस तू मला खूप आवडतेस म्हणत तिची छेड काढली. म्हणून गणेश देवकुळे आणि यश खरात यांच्याविरुद्ध पीडित मुलीने पोलिसात तक्रार दाखल केली आहे.